रामकृष्ण हरी. मित्रांनो, तुका म्हणे या तुकाराम महाराजांच्या अभंगाच्या निरूपणातला 44वा अभंग आज आपण अभ्यासणार आहोत. कन्या सासुराशी जाये, मागे परतोनी पाहे, तैसे झाले माझ्या जीवा, केव्हा भेटसी केशवा. चुकलिया माये, बाळ हुरू हुरू पाहे, जीवना वेगळी मासोळी, तैसा तुका तळमळे. अतिशय लोकप्रिय अभंग आहे. प्रत्येक भजनामध्ये हा म्हटला जातो. आता सरळ अर्थ सांगतो एकदा. एखादी मुलगी सासरी जायला लागली म्हणजे ती पुन्हा पुन्हा जसं माहेरच्या घराकडं पाहत असते, त्याप्रमाणे केशवा म्हणजे विठ्ठला, माझ्या जीवाची स्थिती झालेली आहे, तेव्हा तुम्ही मला कधी भेट द्याल? म्हणजे सासरी जाणाऱ्या मुलीची जी अवस्था झाली असती तशी तुकाराम महाराजांची अवस्था झालेली आहे. आई चुकली म्हणजे लहान मुला जसे हुरहुर लागून तो चौकडे पाहत बसतो, नाही का? लहान बाळ आहे आणि आई त्याच्या बोट सुटलं त्याचा आईपासून तर तो जसा वेडापिसा होतो, कुठंतरी आईला सगळ्या नजरेने शोधत राहतो, <clears throat> नाही का? तर तुकाराम महाराज म्हणतात तशीच अवस्था माझी झालेली आहे. पाण्या वेगळा मासा जसा तडफड करतो, जीवना वेगळी मासोळी. जीवन म्हणजे पाणी, जीवना वेगळी मासोळी, पाण्याशिवाय जशी माशी वेगळं तडफड करतो तशी मी तुमच्या भेटीविषयी तळमळ आहे मला, तशीच माझी तळमळ लागली की तुम्ही कधी मला भेटा. माशाला जशा पाण्याशिवाय जगता येत नाही तसं तुकाराम महाराज सांगतात की मला सुद्धा तुमच्याशिवाय जगणं अवघड आहे. पंढरपूर आणि तिथील दैवत विठ्ठल ही वारकरी लोकांची हृदयातली महत्त्वाची स्थानं आहेत. तुकाराम महाराजांना सुद्धा विठ्ठलाचं नाव आणि त्यांचे दर्शन प्राणापेक्षाही प्रिय होतं. पंढरपूरमध्ये त्यांचा सारा जीव अडकलेला असत. ते राहायला देहूला जरी होते तरी पंढरपूरचा ध्यास त्यांना नेहमी लागलेला असत. देहाने ते सर्व कामं करत, पण त्या कामामध्ये संसारात त्यांचं मन कधी अडकलेलं नसे. सदैव विठ्ठलाकडं त्यांचा ओढा लागलेला असे. जीवनातले वेगवेगळी उदाहरणं देऊन तुकाराम महाराजांनी आपली तळमळ कशी आहे भगवंत भेटीची ही व्यक्त केलेली या अभंगामध्ये दिसते. आता पहिलं उदाहरण काय दिलं आहे तर मुलगी सासरी निघाली की माहेरच्या माणसाचा वियोग होणार, त्यांची पुन्हा कधी गाठभेट होणार या विचाराने ती पुन्हा पुन्हा माहेरच्या घराकडे मागं मागं वळून पाहत.
नाही का? तसं तुकाराम महाराज सांगतात की ती माणसं डोळ्यात साठवत राहते. आता आपण परत कधी येऊ माहेरी कोणास ठाऊक, म्हणून ती प्रत्येकाला जीव तोडून जेव्हा डोळ्यात जीव आणून पाहत असते. तुकाराम महाराज काय सांगतात की माझंसुद्धा पंढरपूरला जाऊन दर्शन घेतल्यावर परत येताना हीच अवस्था होत, पुन्हा कधी पंढरीचं दर्शन. म्हणून मी काय करतो, पांडुरंगाला हृदयामध्ये साठवून ठेवतो आणि विचारतो, केशवा तू मला पुन्हा कधी भेटशील? नाही का? मुलगी जसं आईला म्हणते, आई आता कधी भेट होणार ग परत? आई म्हणते, अगं येशील परत, हां, महिना दोन महिन्यांनी पुन्हा चक्कर मार. तसं तुकाराम महाराज भगवंताला विचारते, देवा आता तुझी माझी कधी गाठ होणार? परमेश्वर भेटीची ही तळमळ ही भक्तीची खरी लक्षणं आहेत. आपल्याला सुद्धा कधी एकदा आपण देवाच्या दर्शनाला जाऊ असं वाटलं पाहिजे. आपलं मन ओढ घेतलं पाहिजे की कधी पंढरपूरला जाईल, कधी भगवंताचं दर्शन घेईल, कधी त्याच्या पायावर डोकं ठेवेल. ही ओढ लागणं, ती मूर्ती आहे, तो दगड आहे का काय, हे तुमचं मन तुम्हाला सांगतं. दगडात देव पाहण्याची का देवात दगड पाहण्याची तुम्हाला सवय आहे ते तुमचं तुम्ही ठरवा. लोक ज्याला भक्ती आहे त्याला कुठेही गेला तरी देवाचं दर्शन होत नाही का? खूप लोक गाय दिसली की नमस्कार करतात, झाडाला हात लावतात, औदुंबर दिसली का हात लावतात. का तर त्यांना प्रत्येक ठिकाणी तिथे गेले की देवाची आठवण येते. आपल्याला वाटतं काय वेडा माणूस प्रत्येक ठिकाणी आपल्या झाडाला नमस्कार करतो, गाईला नमस्कार करतो, कोणी साधू दिसलं बाहेर, मंदिर दिसलं बाहेरून नमस्कार. अरे त्याला देवाची आठवण येते म्हणून तो नमस्कार करतो. तो एका हाताने करू दे, दोन हाताने करू दे, डोकं खाली करून नुसतं मान हलवू दे, पण त्याला ती देवाला नमस्कार करायची इच्छा होते, त्याच्या मनामध्ये देव आहे म्हणून तो होत. तुम्हाला काहीच होत नाही. त्याचा अर्थ तुमच्यापेक्षा तो साधा भोळा माणूस जास्त श्रेष्ठ आहे. तुकाराम महाराज एका अभंगातले ओवी सांगतो, देवापायी नाही भाव भक्ती वरी वरी आव, समर्पिला जीव नाही तो हा व्यभिचार. देवापाशी काय पाहिजे? देवापाशी भाव जर नसेल आणि फक्त वरवरची भक्ती असेल तर तो का व्यभिचारच केल्यासारखा आहे. आपण भक्ती तर स्वतः खूप असे संत असतात, कीर्तन करतात, पैसे मिळवतात, मनामध्ये श्रद्धा अजिबात नसते. कीर्तन करायचं म्हणजे काय, देवाच्या नावाने पैसे मागायचे.
धंदा आहे तो. कीर्तन करणे, प्रवचन करणे हा त्यांचा व्यवसाय झाला, देवाच्या नावाने केलेला व्यवसाय. गर्ग संहिता गर्गमुनींनी लिहिलेल्या श्रीकृष्ण भक्ती प्रधान ग्रंथामध्ये भक्ती आणि भक्त याच्याबद्दल एक लिहिलेलं आहे. निष्कंचनो हरिपदाब्ज परागलुब्धः श्रीमत् कथा श्रवण कीर्तन तत्परो याः तद्रूप सिंधु लहरी विनिमग्न चित्तः श्रीकृष्णचंद्र दयती कथित स भक्तः. आता अर्थ असा आहे की जो निष्कांचन आहे, गरीब आहे, जो भगवंताच्या चरण कमळाच्या धुळीसाठी सदैव लालसावलेला आहे की परमेश्वराच्या पायाची धूळ आपल्या माथ्याला लागावी यासाठी त्याला सदैव आस लागलेली असते, जो भगवंताच्या अनेकविध कथा श्रवणात कीर्तनात गढून गेलेला आहे, प्रवचन कीर्तनाला जो सतत नेहमी जातो, त्याचे अंतकरण भगवंताच्या दिव्य लावण्यरूपी सागराच्या लहरीत रममाण झालेला आहे. म्हणजे देवाच्या लीला ऐकण्यामध्ये तो रममाण होऊन जातो. भगवंत गर्गमुनी सांगतात ते त्यालाच भक्त असं मानतात. भक्ताचं लक्षण काय आहे की त्याला परमेश्वराची लीला ऐकायला आवडलं पाहिजे, त्याला भगवंताच्या दर्शनाची ओढ वाटली पाहिजे, त्याच्या प्रत्येक कामामध्ये त्याला भगवंताचं आठवण झाली पाहिजे. जेवताना तुम्हाला देवाची आठवण आलीच पाहिजे, नमस्कार केला पाहिजे, भगवंता तुझ्या कृपेने जेवण मिळतं. झोपताना तुम्हाला भगवंताची आठवण आलीच पाहिजे, देवा आजचा दिवस तुझ्या कृपेनेच आनंदात गेला. तुम्हाला देवाची आठवणच येत नाही, त्याचा अर्थ तुमच्या मनामध्ये देवाविषयी भक्ती नाही. नारद मुनी सुद्धा म्हणजे संत तुकाराम महाराजांचा आपण आधी अगदी पाहू की हे वर्णन तुकाराम महाराजांना योग्य रीतीने लागू पडतं की त्यांची प्रत्येक गोष्ट भगवंतासाठी होत असे, नाही का. विठ्ठलाला स्मरून त्याच्या एक जीवा परमेश्वर होणं, प्रत्येक गोष्टीमध्ये विठ्ठलाचं आठवण येणं, हे तुकाराम महाराजांचं लक्षण काय सांगतात, हे देवत्वाचं लक्षण आहे. तुकाराम महाराज सांगतात ते आईपासून चुकलेले मूल जसं डोळ्यात प्राण आणून आईला शोधतं किंवा पाण्याबाहेर काढलेला मासा जसा पाण्याशिवाय तडफडतो, तसं हे विठ्ठला माझा जीव तुझ्याशिवाय तळमळत आहे. भगवंताच्या भेटीची तळमळ लागणं हे भक्तीचं दुसरं लक्षण, नाही का. नारद भक्ती सूत्रामध्ये नारद मुनी सांगतात आहे, नारदस्सु तदार्पखिलचरिता तदिस्मरणे परम व्याकुलेती. म्हणजे आपल्याकडून होणारी सर्व कर्म भगवंताला अर्पण करायची आणि त्या भगवंत स्वरूपाचे थोडंसं जरी विस्मरण झालं तरी मन व्याकुळ होणं हीच खरी भक्ती.
की आपण ऑफिसला निघालो, देवाला नमस्कार करायचा राहिला, ही जी तळमळ अपराधीपणाची भावना मनात निर्माण झाली की अरे मी आज येताना देवाला नमस्कार करायला विसरलो, मी आज आईला नमस्कार करायला विसरलो, घाईमध्ये तसाच आलो, तर ती भक्तीच आहे. तुम्हाला तळमळ लागली आहे, तुम्हाला अपराधीपणाची भावना निर्माण झाली, ही सुद्धा भक्तीच आहे. जगातील सगळे व्यापार हे भगवंताच्या कृपेने चालतात, त्याच्यामुळे त्याचं सदैव स्मरण हे केलं पाहिजे. तुकाराम महाराज परमेश्वराच्या आठवणीने कासावीस होत होत. त्यांची एक आर्तभक्ती एका अभंगात प्रकट झालेली आहे. वाटुली पाहता सिनले डोडुळे, दाविसी गावरे कै डोडळा, तू माय माऊची कृपेची सावली, विठ्ठले पाहिली वास तुझी. परमेश्वराच्या दर्शनासाठी त्यांचे डोळे अतिशय आतुरलेले आहेत, तीच खरी भक्ती होय. परमेश्वरासाठी व्याकुळ होणं ही भक्तीची एक उच्च पायरी आहे. आपल्याही हृदयामध्ये परमेश्वराच्या भेटीची आस आपण ठेवली, आपला प्राण भगवंताच्या भेटीसाठी तळमळला, तर तो दिवस सुद्धा आपल्याला भगवंताची कृपा होईल आणि त्याचं दर्शन झाल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही. आज आपण इथं थांबूया. तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती, माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांनी एकदा सबस्क्राईब केलं त्यांनी पुन्हा करायची गरज नाही. तर तुम्ही पुन्हा सबस्क्राईब करायला गेले की ते अनसबस्क्राईब झाल्यासारखं होतं. लाईक करा आणि कॉमेंट्समध्ये, यूट्यूबच्या कॉमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहा. तुमच्या मनातले भाव प्रकट करा. चांगलं आहे, वाईट आहे, चांगलं नाही आहे, काय जे तुम्हाला वाटतं ते लिहा. पण तुम्ही लिहिल्यामुळं माझा थोडासा हुरूप वाढतो किंवा लोक ऐकतात ते काहीतरी आपल्याला कॉमेंट्स करतात आहे, म्हणजे मग मला पुढचं प्रवचन करताना जास्त आनंद होतो. रामकृष्ण हरी.